नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीतज्ञ उदय बोराटे स्वागत करतो आपल्या सर्वांचं Krushiday Agri Solutions या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, black thrips किंवा काळा थ्रिप्स ही समस्या आपल्या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अलीकडे झालेली आपल्याला जाणवत आहे. सुरुवातीला आपल्याकडं पिवळ्या रंगाचा थ्रिप्स हा खूप मोठ्या प्रमाणात असायचा, परंतु त्याला मार्केटमधले जे काही केमिकल्स आहेत तर ही फवारणी केल्यानंतर बऱ्याचदा त्याचा रिझल्ट हा खूप चांगला यायचा आणि आपल्याला त्याला कंट्रोल करण्यामध्ये यश येत होतं. तर मागील दोन वर्षामध्ये साऊथ इंडियन स्टेट्समध्ये black thrips हा सुरुवातीला सगळ्यात मोठ्या प्रमाणात मिरची, टोमॅटो आणि इतर काही पिकांमध्ये बघायला मिळाला. तिथून तो पसरत पसरत आता पूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये आपल्याला तो पसरताना बघायला मिळतो. मग असं काय आहे नक्की की ज्यामुळं black thrips हा आपला कंट्रोल होत नाही किंवा थ्रिप्स कशामुळं कंट्रोल होत नाही, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, थ्रिप्स ही कीड दिसायला जरी छोटी असेल परंतु तिला मारणं खूप अवघड जातं. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपण तीन, चार, पाच स्प्रे वेगवेगळे मॉलिक्यूल एकत्र करून सुद्धा करून बघतो, परंतु सुद्धा परंतु तरीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये थ्रिप्ससाठी रिझल्ट आलेला बघायला मिळत नाही. परंतु अशा ठिकाणी काय नक्की होत असतं किंवा थ्रिप्स असा काय ॲक्टिव्हिटी करतो की जेणेकरून आपल्याला त्याला मारणं कठीण जातं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की थ्रिप्स ही रसशोषण करणारी कीड आहे असं आपल्याला नेहमी सांगितलं जातं, परंतु ती रसशोषण कसं करते किंवा ती कशा पद्धतीने पिकावरती प्रादुर्भाव करते हे माहिती असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. थ्रिप्स ही अशा पद्धतीनं पिकावरती प्रादुर्भाव करते की ज्या ज्यामध्ये ती आपल्या पिकावरती पहिल्यांदा तिच्या तोंडाद्वारे खरवडते. त्या खरवडल्यानंतर त्यातून येणारा जो सेल सॅप म्हणजे त्यामधून येणारं जे हरितद्रव्य आहे हे बाहेर येणारं हरितद्रव्य ती पिते आणि तिथून निघून जाते. यामुळं होतं काय, जसं वांग, टोमॅटो, मिरची बऱ्याचशा पिकांमध्ये जर कोवळ्या वांग्याला देठालगत जर तिनं खरवडलं तर त्या जागी येणारा रसशोषण तिनं केल्यामुळं काही कालांतरानं तिथल्या पेशी ह्या मेल्या जातात. त्या पेशी मरतात, वाळतात, त्यामुळं कालांतरानं आपल्याला त्या वांग्याचे देठ हे जवळजवळ तुम्हाला भुरकट रंगाचे दिसायला सुरुवात होते. या देठांवरती जर समजा तुमच्या वातावरणातली आर्द्रता वाढली किंवा तुमच्या एरियामध्ये जर पावसाचं प्रमाण वाढलं, मॉइश्चरचं प्रमाण वाढलं तर या ठिकाणी काळ्या रंगाची बुरशीची वाढ देखील होते आणि अशा वांग्याला मार्केटमध्ये शून्य किंमत असते. किंवा जरी तिथं बुरशीचा प्रादुर्भाव झाला नाही तरी खरवडलेल्या देठाची वांगी आपणही मार्केटमधून कधी आणत नाही. ह्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तिची खाण्याची पद्धत ही इतर किडींपेक्षा वेगळी आहे. ती किडी ती पिकावरती खरवडते आणि येणारा सेलसॅप पिऊन घेते, यामुळे हिला मारणं थोडंसं कठीण जातं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ही लपून बसणारी कीड आहे. म्हणजे तुमच्या झाडाच्या फांद्यांच्या बेचक्या, पानांच्या वाट्या झाल्या असतील तर त्याच्या आतमध्ये किंवा तुमच्या फुलाच्या आतमध्ये ही कीड अशी लपून बसत असते. आणि जनरली आपला स्प्रे जर बघितला तर झाडाच्या वरून होतो आणि ही कीड फुलाच्या आतमध्ये, पानांच्या बेचक्यांमध्ये किंवा फांद्यांच्या बेचक्यांमध्ये जाऊन बसलेली असते. मग तिच्यापर्यंत हा स्प्रे पोहोचत नाही आणि आपल्याला तिथं रिझल्ट मिळवायला यश येत नाही. या किडीची अंडी कंट्रोल करणं आपल्याला खूप अवघड जात असतं, कारण या किडीची एक सवय आहे, ती नेहमी आपल्या पिकाच्या पानांच्या उतींमध्ये अंडी घालते. म्हणजे ना ती पानाच्या वरती असतात ना पानाच्या खाली, त्यामुळे आपण कितीही फवारणी केली तरी त्या अंड्यांपर्यंत आपलं औषध पोहोचू शकत नाही आणि त्या अंड्यांचा नाश होत नाही, कारण ही अंडी नेहमी पानाच्या आतमध्ये म्हणजे पानांच्या उतींमध्ये असतात. आणि ज्यावेळी ती अंडी उबवली जातात तर त्यामधून बाहेर येणारी जी काय त्याची पिल्लं असतील ही पिल्लं पूर्णपणे पानावरती, फुलांवरती, कळ्यांवरती प्रादुर्भाव करतात. आणि ही पिलं कालांतरानं जितकं शक्य होईल तितक्या लवकर ती लपण्यासाठी जागा शोधतात. मग तुमच्या झाडाच्या फांद्यांच्या बेचक्या असतील, पानांच्या वाट्या ज्याच्यामध्ये त्याला खाचकळगे सापडतील अशा ठिकाणी, किंवा तुमच्या झाडाला लागलेली फुलं असतात ह्या फुलांच्या कळ्यांमध्ये किंवा फुलांमध्ये ही आतमध्ये जाऊन लपून बसतात. आता तुम्ही म्हणाल की पिवळा थ्रिप्स तर आम्ही बऱ्याचदा वेगवेगळ्या केमिकल्सच्याद्वारे कंट्रोल करतो, परंतु काळा थ्रिप्स कंट्रोल करणं का अवघड जातं? कारण काळ्या थ्रिप्सची बॉडी किंवा तिचं शरीर हे थोडंसं टणक असतं, यामध्ये आपण फवारणी केलेली औषधं ही लगेच आत जात नाही आणि त्यामुळे आपल्याला त्याचा रिझल्ट बघायला भेटत नाही. आणि यामुळंच मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर आता शेतकऱ्यांनी बरेचसे कॉम्बिनेशन्स वापरून बघितलेले आहेत. म्हणजे पिवळ्या थ्रिप्सला कंट्रोल करण्यासाठी जी जी औषधं आपण वापरत आलो आहोत तर ती सगळी औषधं आज वापरून झालेली आहेत, त्यांचे वेगवेगळे कॉम्बिनेशनसुद्धा फवारणी करून झालेले आहेत, तरीही आपल्याला त्याचा रिझल्ट अजिबात बघायला मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट तर आता यामध्ये दिसून आली आहे की आपण याला आल्यानंतर रोखणं खूप कठीण जात आहे. तर मग ही कीड येऊच नये म्हणून आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणं खूप गरजेचं आहे. मग ही कीड येऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तर ही कीड येऊच नये म्हणून आपल्याला यामध्ये काही केमिकल्सच्या प्रिव्हेंटिव्ह फवारण्यासुद्धा करणं गरजेचं असतं, म्हणजेच कीड येण्याआधी. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केटमध्ये आता नव्यानं काही चिकट सापळे देखील आलेले आहेत. यामध्येच बोलायचं झालं तर आज जसं आपल्याला माहिती आहे की पिवळे आणि निळे चिकट सापळे आपण नेहमीच रसशोषण करणाऱ्या किडींसाठी वापरत आलो आहोत, परंतु यावरती तुमचा ब्लॅक थ्रिप्स हा अडल्ट हा कधीच अट्रॅक्ट होत नाही. याला अट्रॅक्ट करायचं असेल तर मार्केटमध्ये नव्यानं पांढऱ्या रंगाचे चिकट सापळे आलेले आहेत आणि हे पांढऱ्या रंगाचे चिकट सापळे ब्लॅक थ्रिप्सला लगेच अट्रॅक्ट करतात आणि त्याचे अडल्ट हे त्या ट्रॅपवरती जाऊन चिकटून बसलेले आपल्याला बघायला मिळतात. मग साधारणतः आपल्याला हीच ॲक्टिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणात प्रिव्हेंटिव्हमध्ये करणं गरजेचं आहे. साधारण पंचवीस पांढरे ट्रॅप हे आपल्याला एकरी लावायचे आहेत. हे एकरी पंचवीस ट्रॅप लावल्यानंतर साधारणतः आपल्या आपल्या फील्डवरती त्याचं मॉनिटरिंग करायचं. जर तुमच्या शेतामध्ये या किडीचा प्रादुर्भाव अति जास्त प्रमाणात असेल तर साधारणतः तीन ते चार दिवसांमध्ये तो सापळा पूर्णपणे त्या किडींच्या अडल्ट्सनी भरून जाईल. आणि अशी जर कंडिशन आपल्याला दिसत असेल तर ते सापळे जर चिकट सापळे पूर्णपणे भरले किंवा त्याच्यावरती किडी चिटकून बसलेले असतील जास्त प्रमाणात तर आपल्याला ते सापळे लगेच बदलणं गरजेचं आहे आणि दुसरे नवीन सापळे तिथे लावणं गरजेचं आहे. आता हे सापळे लावत असताना अजून एक खबरदारी घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे सापळे लावताना आपल्याला मेन पिकापासून म्हणजे आपल्या मुख्य पिकापासून थोड्याशा उंचीवर लावायचे आहेत की जेणेकरून किडींना ते विहार करत असताना त्यांना ते दिसावेत आणि त्या ट्रॅपकडे ते अट्रॅक्ट व्हावेत. हे सापळे साधारणतः जर तुमच्या शेतावरती लावले आणि याच्यावरती जर प्रमाण अजिबातच अट्रॅक्ट होत नसेल किंवा याच्यावरती किडी जर येऊन चिटकत नसतील तर तुम्हाला हे सापळे लवकर चेंज करायची गरज नसते. हे साधारणतः तुमचे पंधरा ते वीस दिवस सापळे अतिशय इफेक्टिव्हली काम करत राहतात. त्यानंतरही ते काम करतात, परंतु पंधरा ते वीस दिवस ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. हे केल्यामुळं काय होणार आहे तर तुमच्या शेतावरचे जे अडल्ट्स आहेत हे अडल्टच जर तिथं आपण मारले तर पुढे जाऊन ते शेतामध्ये अंडी घालू शकणार नाही आणि जर त्यांनी एग लेइंगच केलं नाही तर तुमच्या शेतावरती येणाऱ्या थ्रिप्सचं प्रमाण हे आपण रोखू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.